आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापुरात श्री शिवमहापुराण कथा नियोजनसाठी शहर व गावकऱ्यांची बैठक. पुढील महिन्यात वैजापूर येथे आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा सिहोरवाले यांची शिवमहापुराण कथा होणार आहे. येथील श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने या कार्यक्रमास आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच्या सूत्रबद्ध नियोजनासाठी शहरातील सर्व थरातील नागरिक, सेवेकरी मंडळे, महिला मंडळे, ग्रामीण भागातील नागरिक सेवेकरी यांची सूरज लॉन येथे मंगळवार रोजी सायंकाळी बैठक घेण्यात आली. कार्यक्रम शहरातील ज्येष्ठतम नागरिक डॉक्टर व्ही. जी. शिंदे, झुंबरलाल शर्मा, प्रकाश शेठ बोथरा, रवींद्र अप्पा साखरे, धोंडीराम सिंग राजपूत, काशीनाथ शेठ गायकवाड, काशीनाथ भावसार, गोविंद ताभाडे, संध्याताई ठोंबरे, सौ अंजली जोशी, शिल्पाताई परदेशी, जयमाला वाघ, सुनीता संचेती, अशोक धसे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या प्रसंगी दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, अखिल शेख यांचीही उपस्थिती होती. प्रास्ताविक व सूत्रसंचलन धोंडीराम सिंग राजपूत यांनी केले, तर कार्यक्रम नियोजन आयोजक विशाल शेठ संचेती यांनी सर्वांसमोर सादर केले. अंजली जोशी, भीमाशंकर साखरे, शुभांगी राजपूत, संतोषी भालेराव यांनी विधायक सूचना केल्या. सदरील कथा नागपूर मुंबई महामार्गाच्या कडेला असलेल्या 176व्या अखंड हरिनाम सप्ताह झालेल्या जागी होणार आहे. 1 लक्ष भक्त भाविक बसतील असा वॉटरप्रूफ मंडप त्या ठिकाणी असणार आहे. भक्त भाविकांच्या निवासासाठी या महामार्गालगत असलेल्या 5 भव्य लॉन बुक करण्यात आलेले आहेत. 1 जून रविवार रोजी स्तंभपूजन, भूमिपूजन होणार आहे. या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची रुग्णालये, मेडिकल दुकाने लावण्यात येणार आहेत. चारचाकी व दुचाकी पार्किंग व्यवस्था, निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था सर्व सोयी असणार आहेत. या कथा 7 दिवस चालणार आहेत. शहर व ग्रामीण भागातील नागरिकांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आपला समजून तन मन धनाने व सेवेने त्याचे सहकार्य करावे असे आवाहन आयोजकांनी व उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी केले आहे. या प्रसंगी शहर व ग्रामीण भागातील महिला, गंगापूर, येवला तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आयोजक कैलास शेठ साखरे, महेंद्र काटकर, गोकुळ पेहरकर, अण्णा अधिकार, अशोक पवार, कैलास पवार, दशरथ बनकर, प्रेम राजपूत, जितेंद्र पवार, उल्हास ठोंबरे, पंकज ठोंबरे, दिनेश राजपूत, सुरेश तांबे, राम उचित, राजेंद्र लालसरे, सुधीर लालसरे, मनोज दौडे, गौरव दौडे, विलास रामय्या, धीरज वर्मा, शैलेश चव्हाण, बापू गावडे, बाबा पुतळे, श्री शहाणे तसेच सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर, धार्मिक क्षेत्रातील सर्व नागरिक, पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी विशाल शेठ संचेती व कैलास शेठ साखरे यांनी आभार मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.